सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात, सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा आहे. सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा असेल आणि पिण्याचा पाणी शुद्ध पाहिजे असेल तर आपल्याला निर्णय घ्यावा लागल का एक सामान्य कुटुंबातली महिला भगिनी ती ज्यावेळेस राजकारणामध्ये तुमच्या विश्वासावर येते, त्या विश्वासाने हिंदू बांधवांनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे, हिंदू बहिणींनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे. एकदा तुम्ही प्रयोग करून पहा, हे जे सत्तेची चरबी गुरबी चढलेले लोक आहे ना, हे आपोआप संपून जातील, त्यांना संपवण्याची बी गरज नाही. फक्त एक बाबासाहेबांनी जे तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताचा अधिकाराचा सदुपयोग करा. त्याचा सदुपयोग झाला का हे जे पैसेवाले राहिला, पैशाचा प्रश्न तुमच्याकडे नाहीये पटेल साहेब, पण ते जे देऊ लागले काही त्यांच्या बापाच्या तिजोरीतून देत नाही, ते बी आपलाच माल खाल्लेला आहे. ते दिला खाऊन घ्यायचा काजू किशमिश म्हणून आणि धनुष्यबाणाचा बटन दाबायचा. निमपगारी फुल अधिकारी.